Bhimnagar असो, गोराई गार्डनमध्ये सर्व नशा करणारे जे मुलं असतात ते गांजा आणि ते त्याच्याविरुद्ध आम्ही एक मोहीम राबवलं आहे. त्याच्यानंतर ते वाईन शॉपच्या बाहेर बसून दारू पितात त्याच्याविरुद्ध आम्ही एक मोहीम उघडलं आहे. त्याच्यानंतर जे हॉकर्स आहे त्यांच्याविरुद्ध एक मोहीम उघडलं आहे. आणि ठाण्याला जाण्याचा मार्ग आहे ते बोरिवली ते ठाणा 20 मिनिटात पोहोचणार, ते आमच्या बोरिवलीमध्ये. असे भरपूर प्रोजेक्ट आहे जे आमच्या बोरिवलीला एकदम इझी पडतो.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. काल फॉर्म मागे घेण्याची, अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी बंडखोरी देखील झालेली आहे. परंतु अर्ज मागे घेण्याच्या तारखेनंतरच खऱ्या अर्थाने महानगरपालिकांच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आपण आता बोरिवलीच्या वॉर्ड क्रमांक 9मध्ये आहोत, जिथे भाजपचे अधिकृत उमेदवार shiva shetty sir आहेत. त्यांच्याशी आपण ह्या वॉर्डातल्या समस्या, निवडणुकीमध्ये कसा प्रचार आहे, कसं वातावरण आहे या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. अधिकृतपणे उमेदवारी मिळालेली आहे. बऱ्याच ठिकाणी झाले की कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळालेली नाही आहे, तुम्हाला उमेदवारी मिळाली, काय प्रतिक्रिया आपली?
माझा काम आणि जे 15 वर्षापासून जे मी माझ्या प्रभागामध्ये काम करत होतो त्याच्या भान घेऊन, सर्वे घेऊन मला आमचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे पालकमंत्री आशिष शेलारजी, नंतर केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी आणि जनसेवक gopal shetty आणि आत्ताचे जे दमदार आमदार ज्यांनी एक वर्षामध्ये बोरिवलीच्या कायापलट केला आहे त्यांच्यासोबत राहून त्यांनी सर्व सर्वे करून मला हक्काचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने आणि अमित साटम साहेब जे मुंबईचे अध्यक्ष आहे त्यांनी हा तिकीट दिलेला आहे.
काय मुद्दे घेऊन जाताय तुम्ही आता?
विकासाचा मुद्दे आणि सर्वात मोठा म्हणजे जे आम्ही गेल्या 15 वर्षापासून काम करतो त्याला एक दुजोर भेटला, कारण की इकडे गोराईमध्ये भीमनगर असो, गोराई गार्डनमध्ये सर्व नशा करणारे जे मुलं असतात ते गांजा आणि ते त्याच्याविरुद्ध आम्ही एक मोहीम राबवलं आहे. त्याच्यानंतर ते वाईन शॉपच्या बाहेर बसून दारू पितात त्याच्याविरुद्ध आम्ही एक मोहीम उघडलं आहे. त्याच्यानंतर जे हॉकर्स आहे त्यांच्याविरुद्ध एक मोहीम उघडलं आहे. आणि विकासाचं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे कोस्टल रोड आणला आहे ते आमच्या गोराईमध्ये बोरिवलीमध्ये त्याच्या एक हे दिलं आउटलुक. त्याच्यानंतर जे मुंबई ते ठाण्याला जाण्याचा मार्ग आहे ते बोरिवली ते ठाणा 20 मिनिटात पोहोचणार, ते आमच्या बोरिवलीमध्ये. असे भरपूर प्रोजेक्ट आहे जे आमच्या बोरिवलीला एकदम इझी पडतो.
बरं.
2017ची निवडणूक जर बघितली तर त्यावेळी ठाकरे किंवा शिवसेना जी होती ती तुमच्या विरोधामध्ये उभी होती. ह्यावेळी शिवसेना तुमच्या सोबत आहे, कसा प्रतिसाद आहे त्यांचा?
100% एकनाथ शिंदे साहेबांच्या जे टीम आहेत, प्रकाशदादा सुर्वेंचं टीम आहे, आपले सचिन म्हात्रे आणि दामू म्हात्रे त्यांच्या टीम पण सोबत आहे. मला एक अजून दुजोर म्हणजे एक बल भेटलं आहे. त्याच्यासोबत आमचे RPIचे ऋषी माले आहेत, त्यांच्या रमेश गायकवाड आहेत आणि स्वतः आठवले साहेब आहेत, त्यांचा सर्वांचा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतो.
गेल्या 3-4 वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे लोकप्रतिनिधी नाही आणि त्यामुळे मग सगळा कारभार जो आहे महानगरपालिकेचा तो प्रशासकाच्या हातामध्ये होता. आता निवडणूक होते, या 3-4 वर्षांमध्ये बऱ्याच समस्या निर्माण झाल्यात लोकप्रतिनिधी नसल्यामुळे. ह्याला कसं बघणार, कसं ॲड्रेस करणार यांना?
हे जे आमचे गोरेंना मी सांगायला आलो, गेल्या 4 वर्षापासून आमच्याकडे पावर नव्हता गेल्या 4 वर्षापासून आणि महानगरपालिकेच्या उलटसुलट जे अधिकारी आहेत काम करत नव्हते, त्यामुळे जे काम पूर्ण अधुरं राहिले ते मी आज बघायला आलो. सत्ता आली लगेच आम्ही नगरसेवक बनलो तर त्या याचा कामांना एक गती भेटेल.
बरेचसे लोक तुमच्याकडे कामाचे आता कंप्लेंट घेऊन येत आहेत. ज्या गार्डनमध्ये आपण उभे आहोत तिथे देखील सकाळी वॉक करणारे जे आपले नागरिक आहेत तिथले, ते तुमच्याकडे समस्या घेऊन आलेले आहेत.
100% आता त्यांना ते समजून घालतो, हा गार्डन बनवलंच मी, तुम्ही काळजी करू नका, आता सत्ता येईल तर मी पुन्हा कायापालट करून देणार आहे.
महानगरपालिकेमध्ये तुमचीच सत्ता येईल, महापौर तुमचाच होईल अशी किती अपेक्षा वाटते?
100% नाही, 200% आम्हाला अपेक्षा आहे आमचा जमा महापौर होणार.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.